you <laughs> एकल अभियान नाशिक अंचलमध्ये वार्षिक प्रशिक्षण अभ्यास वर्ग व जागतिक महिला दिन उत्साहात अभियान एकशिक मध्ये आचार्य वार्षिक प्रशिक्षण वर्गाचा योग साधून अभियानाची नाशिक आंचल महिला समिती एकोमखडक या ठिकाणी भेट देऊन जागतिक महिला दिन मोठ्या थाटामाटात साजरा केला तसेच त्यांचे स्वागत गावकरी मित्रमंडळ डोमखडक व एकल अभियानाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोष यामध्ये केले तसेच भारत मातेची व सरस्वती मातेची पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली यावेळी कार्यक्रमाचे नियोजन एकल अभियानाच्या कार्यकर्त्यांनी केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व एकलची प्रस्तावना भरतभाऊ भडांगे यांनी केले तसेच महिला समितीचा सत्कार हरिभक्त परड निरंजन महाराज जाधव यांनी केला यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती सुचिताई कुकडे सेवानिवृत्त मुख्याध्यापिका तसेच एकल अभियान ग्राम संघटनेचे अध्यक्ष सौ आशाताई पांडुरंग कुलकर्णी तसेच सौ स्नेहलताई विकास नाईक सेवानिवृत्त शिक्षिका श्रीमती चंद्रकलाताई जोशी सेवानिवृत्त शिक्षिका तसेच सौ so, मनीषाताई मानकर शिक्षिका तसेच पंचाक्षरी शिक्षिका तसेच एकल भाऊ धनगर महाराष्ट्र संभाग ग्राम विकास प्रमुख जगनभाऊ गवळी नाशिक अंचल अभियान प्रमुख यशवंत भाऊ भुसारे तसेच नाशिक अंचल कार्यालय प्रमुख उत्तम भाऊ भोये नाशिक अंचल प्रमुख विष्णू गोरसे तसेच करंजाई संच प्रमुख चंदूभाऊ भुसारे गोळशी संच प्रमुख मोहन भाऊ जाधव गांडोळे संच प्रमुख नामदेव भाऊ गावी जोगमोडी भरत भरतभाऊ भडांगे करंजाई संच व्यास कथाकार प्रकाश भाऊ कांबळी एकनाथ भाऊ जाधव तसेच डोमखडक दो, येथील सरपंच हेमंत जाधव भाऊराव जाधव दिलीप जाधव नामदेव जाधव तसेच सर्व ग्रामस्थ मित्रमंडळ माता भगिनी एकल अभियानाचे सर्व आचार्य बंधू भगिनी तसेच विद्यालयातील मुले आदी उपस्थित होते तसेच जागतिक महिला दिन साजरा करत असताना एकल अभियानाची चिमुकली विद्यार्थिनी पायल दिलीप भडांगे व एकल अभियानाच्या आचार्य भगिनी सुनीताताई गायकवाड व अश्विनीताई घांगळे कमलाताई निकुळे तसेच महिला समितीने आपले मनोगत व मार्गदर्शन व्यक्त केले तसेच जागतिक महिला दिनानिमित्त महिला समितीने महिलांना रुमाल व मुलांना खाऊ वाटप करून जागतिक महिला दिन, दिन, दिन मोठ्या उत्साहात साजरा केला व शेवटी शांती मंत्र घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी पेठ